महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर तालुक्यातील पैनगंगा नदी पात्रातील पुलावर मोठी अपघाताची घटना घडली आहे. जेके ट्रान्सपोर्ट कंपनीच्या सिमेंट भरलेला ट्रक मुकुटबंद येथून जळकोटकडे जात असताना पुलावरील खड्ड्यात टायर फुटल्यामुळे ब्रेक फेल झाले. यामुळे 70 फूट खोल नदी पात्रात कोसळल्या. या दुर्घटनेत चालक संतोष यादव राठोड गंभीर जखमी झाला. घटनास्थळावर बंधाऱ्याचे काम करणाऱ्या जेसीबी चालकाच्या मदतीने ट्रकची कॅबिन तोडून चालकाला बाहेर काढण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच माहूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि होमगार्ड तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी चालकाला प्राथमिक उपचारासाठी माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, जिथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय वाठोडे यांनी डाव्या हाताचे हाड 3 ठिकाणी मोडल्याचे निदान केले. प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी जखमीला यवतमाळ येथे हलविण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.